हार्दिक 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 स्वागत करतो आणि मी माझ्या मनोगताला सुरुवात करतो. आटपाडीसारख्या दुष्काळी भागामध्ये माझा जन्म झाला. 18 विश्वकार्य सामना करत आई वडिलांनी खूप कष्ट केले. आईने केलेल्या कष्टाची जाणीव असल्यामुळे मला लहानपणीच कष्ट करण्याची सवय लागली आणि वयाच्या 14व्या वर्षी शाळा शिकण्याची प्रचंड इच्छाशक्ती असताना परिस्थिती अभावी शिक्षण अर्धवट सोडून एका नातेवाईकाकडे गलाई व्यवसायानिमित्त गेलो. तिथे गेल्यानंतर फळ्याचे काम करावे लागले. त्यातून यशस्वी होण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला. अनेक गोष्टी शिकत गेलो. हे सर्व करत असताना माझ्या जीवनामध्ये अनेक वाईट प्रसंग आले, तरीही मागे न अडकता न खचता पुढे जाण्याची जिद्द बाळगली आणि स्वतःला झोकून देऊन काम केले. त्यानंतर आलेल्या अनुभवाच्या जोरावर अल्प भांडवलावर मी माझा छोटासा व्यवसाय सुरू केला. अहोरात्र स्वतःला व्यवसायामध्ये झोकून देऊन काम केले. त्या ठिकाणी सर्वांचे खूप सहकार्य लाभले. त्यातूनच माझ्या व्यवसायाला कलाटणी मिळाले. हजारो किलोमीटर दूर जाऊन आटपाडी जरी माझी जन्मभूमी असली तरी तमिळनाडू हीच खरी माझी कर्मभूमी ठरली. तेथील लोकांनी माझ्यावर खूप विश्वास ठेवला, खूप प्रेम दिले. त्याचीच उतराई म्हणून मी सामाजिक क्षेत्रात स्वतःला झोकून देऊन काम केले. तसेच लायन्स क्लबच्या माध्यमातून आपण समाजाला काहीतरी देणं लागतो या निरपेक्ष भावनेने काम केले. तसेच गरीब व गरजू महिलांना साड्या वाटप करणे, वृद्धाश्रमातील माय माऊलींना मदत करणे, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर व कोरोना काळामध्ये अन्नधान्य व फळे वाटप करणे यासारखे प्रसंगानुरूप कार्य मी त्या ठिकाणी केले. त्याचप्रमाणे आटपाडी तालुक्यामध्ये अनेक शाळांना, शाळेतील मुलांना, खेळाडूंना, रुग्णांना, क्रीडा मंडळांना आणि महापुरातील लोकांना विविध प्रकारची मदत मी त्या ठिकाणी केली. माझ्या या सर्व कामाची दखल घेऊन तमिळनाडू राज्याचे लायन्स क्लबचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर JKR Murugan यांच्या शुभ हस्ते मला विशेष मानाचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्याशिवाय महाराष्ट्रामध्ये शंभूराजे विशेष स्वराज समिती तुलापूर पुणे यांच्याकडून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शुभ हस्ते विशेष सामाजिक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्या ठिकाणी मी माझा व्यवसाय सांभाळून सामाजिक कार्य केले. त्याचप्रमाणे आपण सर्व तरुणांनी आपल्या व्यवसायात झोकून देऊन काम करावे व या आपला व्यवसाय वाढवावा, यशस्वी व्हावे. व्यवसायामध्ये चढ उतार येत राहतात, आपण स्वतःला कधी ढळू द्यायचं नाही. अगदी आटपाडीमध्ये घडलेली परवाची घटना गलाई उद्योजकांचे आयुष्य उद्ध्वस्त करून सोडते. घरापासून हजारो किलोमीटर दूर जाऊन हा व्यवसाय सुरू केलेला असतो. परके त्यांच्यावर खूप मोठा अन्याय होतो, अत्याचार होतात, कुटुंब उद्ध्वस्त होतात. हा काळ फार संघर्षाचा असतो. गलाई उद्योजकाचे प्रश्न मांडण्यासाठी विधानसभेत आपल्या हक्काचा आमदार पाहिजे. मी माझ्या जीवनामध्ये सुद्धा असाच अनुभव अनुभवलेला आहे. त्या तीव्रतेने मी विधानसभेत प्रश्न मांडू शकतो. त्या तीव्रतेने मी विधानसभेत प्रश्न मांडू शकतो. युवकांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे. त्याचबरोबर मी शेतकरी कुटुंबातला मुलगा असल्यामुळे शेतकऱ्यांचे काही जिव्हाळ्याचे प्रश्न असतात, काही अडीअडचणी असतात, हे मला माहीत आहे. त्यामुळे त्यांच्या व्यथा कमी करण्यासाठी माझा सदैव प्रयत्न असणार आहे. माझे शिक्षण घेण्याची तीव्र इच्छाशक्ती असताना गरिबीमुळे मला दुसऱ्याच्या दुकानात कामाला जावे लागले. हे दुसऱ्या गरिबाच्या शेतकऱ्यांच्या वारसाला येऊ नये म्हणून कोल्हापूर विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे व्हावे यासाठी मी एक दिवस लाक्षणिक उपोषणाला बसलो होतो. मी अनेक अनेक दिवस, अनेक विषयावर अनेक वर्ष संघर्ष करतोय, पण न्याय मिळाला नाही. सर्वसामान्याकडे तर कोणी लक्ष दिले नाही. सर्वसामान्यांना वाली कोणी नाही. यांना न्याय देण्यासाठी, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, त्यांचा आधार होण्यासाठी गोरगरिबांचा कैवारी म्हणून खानापूर आटपाडी विधानसभा लढवणार आहे. त्यासाठी तुम्हा सर्वांचा पाठिंबा असणे गरजेचे आहे. त्यासाठी मी तुम्हा सर्वांसाठी संघर्ष करणार आहे, लढा देणार आहे. माझ्याबरोबर असणारे सहकारी व कार्यकर्ते यांना मी कधीही दगा देणार नाही, अंतर ठेवणार नाही. हा संभाजी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सुखादुखात तुमच्या सोबत सदैव असणार आहे. आणि चांद की दोस्ती रात से सुबह तक, सूरज की दोस्ती सुबह से रात तक, लेकिन आपकी और हमारी दोस्ती पहले सांस से आखिरी सांस तक. एवढे बोलून मी माझ्या शब्दाला पूर्णविराम देतो. धन्यवाद.
मंजिल उन्हीं को मिलती है जिसके सपने में चांद होती है. मंजिल.